विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील 11वी कविता नाखवा दादा नाखवा दादा हिचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1 आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील अ प्रश्न आहे, या कवितेत कोण कोणाशी बोलत आहे? ही कविता संवादाच्या स्वरूपात आहे, तर या कवितेमध्ये कोण कोणाशी बोलत आहे आपल्याला विचारलेलं आहे. उत्तर पाहूया. या कवितेत एक लहान मुलगा नाखवा दादाशी म्हणजेच नावाड्याशी बोलत आहे. प्रश्न आ आहे, कवितेतील मुलाला नाखवा दादा कोणत्या नावाने हाक मारतो? उत्तर पाहूया. या कवितेतील मुलाला नाखवा दादा सोन्या या नावाने हाक मारतो. प्रश्न ई आहे, हिरव्या रानात कोण आहे? उत्तर आहे, हिरव्या रानात पांढरे शुभ्र ससे आहेत. ई प्रश्न आहे, पानापानात कोण लपले आहे? उत्तर आहे, पानापानात दवबिंदू लपले आहेत. उ प्रश्न आहे, मुलाला कशावर झोके घ्यायचे आहेत? उत्तर आहे, मुलाला इंद्रधनुष्याच्या कमानीवर झोके घ्यायचे आहेत. उ प्रश्न आहे, नाखवा दादा शेवटी मुलाला काय म्हणतो? उत्तर आहे, अरे सोनेरी कवडशा, तुला खाडीपलीकडे न नेऊन कसे चालेल, असे नाखवा दादा शेवटी मुलाला म्हणतो. प्रश्न दुसरा आहे, जोड्या जुळवा. इथे अ गटामध्ये आपल्याला सशाचे डोळे, फुलपाखरांचे आणि दवबिंदूंचे असे तीन शब्द दिलेले आहेत आणि त्यांना योग्य जोडी लावायची आहे. तर सशाचे डोळे लाल लाल आहेत, त्यामुळे सशाचे डोळे याला लाल लाल ही जोडी लागेल. फुलपाखरांचे सोनेरी रंग आहेत, त्यामुळे सोनेरी रंग ही जोडी लागेल. आणि दवबिंदूंचे लाख हिरे, दवबिंदू हिऱ्यांप्रमाणे पसरलेले आहेत सगळीकडे, त्याच्यामुळे कवितेत आलेला उल्लेख आहे दवबिंदूंचे लाख हिरे, तर लाख हिरे ही जोडी दवबिंदूंचे याला लागेल. अशा पद्धतीने आपण अ गटातील शब्दसमूहांना योग्य त्या जोड्या लिहून इथे उत्तरे लिहिलेली आहेत. प्रश्न 3 आहे, खालील ओळी वाचून चित्र काढा. अ फुला फुलांत फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग. या ठिकाणी आपण डाउनलोड केलेली एक इमेज लावलेली आहे. अशा पद्धतीचं चित्र काढायचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे, त्याच्यामध्ये फुले व सोनेरी फुलपाखरू येईल.
दुसरं चित्र आपल्याला सांगितलेलं आहे, ढगांमागे इंद्र कमान, कमानीवर घेऊन झोके, पाहायची आहे खाडीची शान. या ठिकाणी आपल्याला इंद्रधनुष्य, त्यानंतर खाडीचा भाग दिसेल अशा प्रकारचं चित्र काढायचं आहे. इथे आपण एक डाउनलोडेड इमेज काढलेली आहे. अशा प्रकारचं चित्र काढायचा तुम्ही वहीमध्ये प्रयत्न करायचा आहे. प्रश्न 4 आहे, तुम्ही काय कराल ते सांगा. त्यामधील अ आहे नदी काठावर उभे राहून. आता नदी काठावर उभे राहून आपण काय करणार ते लिहायचं आहे. आपण लिहिलेलं आहे, नदीच्या दूरवर जाणाऱ्या पाण्याकडे तसेच आजूबाजूच्या परिसराकडे बघत राहील. ते इथे तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा उत्तर लिहू शकता. दुसरं आहे उन्हात गेल्यावर. उन्हात गेल्यावर सावली कुठे मिळेल का हे शोधेन व सावलीत उभा राहीन. ई आहे पावसात भिजल्यावर. पावसात भिजल्यावर आपल्याला खूप आनंद होतो, त्यामुळे अशा वेळी आपण पावसात भिजण्याचा आनंद घेऊया. त्यामुळे आपण उत्तर लिहिलेलं आहे, पावसात भिजण्याचा आनंद घेईन. पुढे ई आहे बागेतील फुले पाहिल्यावर. बागेतील फुले पाहिल्यावर बागेतील फुलांचे विविध रंगांचे निरीक्षण करेन आणि त्यांचा सुवास घेईन. पुढे उ आहे आकाशातले चांदणे पाहताना. आकाशात दूरवर दिसणाऱ्या चांदण्या, चंद्र यांना खूप वेळ बघत राहील. आणि शेवटी उ आहे थंडीने गारठून गेल्यावर. थंडीने गारठून गेल्यावर आईच्या कुशीत जाऊन झोपेन. अशा पद्धतीने कोणत्या प्रसंगी आपण काय करणार ते इथे लिहिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार सुद्धा उत्तरे लिहू शकता. ही उत्तरे फक्त नमुना म्हणून आपण लिहिलेली आहेत. प्रत्येकाच्या कल्पनेनुसार वेगवेगळी उत्तरे या प्रश्नाची येऊ शकतात. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं आपण पाहिलेली आहेत. तर सर्व प्रश्नांचा उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. सुंदर हस्ताक्षरामध्ये या सर्व स्वाध्यायाचं आपल्या वहीमध्ये लेखन करा. धन्यवाद.